हिवाळ्यामधील बनणारी ही वांग्याची भाजी जी सीझनमध्ये छान लागते आणि या वेळेला वांगे पण छान येतात, तर ही कशी बनवायची, खास करून ज्याला सिंपल वांग्याची भाजी म्हणू आपण, तर ती साधी कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यामध्ये सर्वप्रथम आपण तेल जे आहे ते 3 बुटले गरम करून घेतो आहे, कारण साधारणतः हे 1.5 पाव वांगी आपण या ठिकाणी याची भाजी करणार आहोत. आणि तेल गरम झाल्यानंतर या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला राई टाकून घ्यायची आहे आणि राई तडतडायला लागल्यानंतर मग जिरं देखील आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि मग जो आहे तर यामध्ये आपण बारीक केलेला कांदा जो आहे तो मीडियम अशा आकाराचा आपल्याला या ठिकाणी तोही छान असा परतून घ्यायचा आहे. आणि हा कांदा झाल्यानंतर मग लगेच हिरव्या मिरच्या देखील आपल्याला यामध्ये सोडायच्या आहे आणि हिरव्या मिरच्या देखील यामधल्या टाकल्यानंतर मग आपण छान एकदा ते मिक्स करून घ्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मिरच्या आणि आपल्या झालं पाहिजे. त्यानंतर हा कांद्याची पात जी आहे आपली तर ती पण यामध्ये आपण टाकून घ्यायची आहे, जेणेकरून खास अशी चव आपल्याला येणार आहे. आणि यानंतर एक टमाटर आपला मोठ्या आकाराचा आपण या ठिकाणी हा तेलातच फ्राय होऊ द्यायचा आहे, जेणेकरून ग्रेव्हीमध्ये छान ते होईल. आणि त्यानंतर हा आलं लसूणचा पेस्ट आहे तो पण आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. छान अशी चव या आलं लसूण पेस्टमुळं आपल्या वांग्याच्या भाजीला येणार आहे. त्यानंतर हळद जी आहे हळद आपण टाकून घेतो आहे 1 ते 1.5 चम्मच. आणि त्यानंतर चटणी आपल्या चवीनुसार आपण घेऊ शकता, कारण 3-4 हिरव्या मिरच्या आपण टाकल्या आहेत त्यानुसार ही चटणी आपण घ्यावी. आणि हा काळा मसाला हा पण आपल्याला टाकून घ्यायचा आहे. साधारणतः 1 ते 1.25 चम्मच हा काळा मसाला 1.5 पाव वांग्याकरिता होतो, जास्त टाकायचा नाही आहे. आणि हा व्यवस्थित मसाला छान या म्हणजे कांदा आणि याच्यामध्येच आपल्याला होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपण वांगी कापल्यानंतर ती याच्यामध्येच आपल्याला धुवायची आहे, पाण्यामध्येच टाकायची असतात, जेणेकरून ती काळी पडत नाहीत. आणि छान अशी टेस्टी आपली vangychibhaji ही होणार आहे. आणि यामध्ये हे सर्व वांगी आपल्याला टाकून घ्यायची आहेत आणि छान त्याला व्यवस्थित आपल्याला मिक्स ती करून घ्यायची आहे. पूर्ण मसाला त्या भाजीला म्हणजे फोडीला लागला पाहिजे. त्यानंतर 1-2 मिनिट आपल्याला ही मंद आचेवरती होऊ द्यायची आहे आणि मग नंतर आपल्याला चवीनुसार पाणी त्यामध्ये ॲड करायचं आहे. तत्पूर्वी आपण मीठ आपलं राहिलं होतं तर मीठ आपण चवीनुसार टाकून घेतो आहे. आणि हे झाल्यानंतर मग एकदा मीठ टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला छान व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले ते वांग्याच्या सर्व पीसेसला लागले पाहिजे. आणि मग आपला यामध्ये जे पाणी आहे आपल्या याच्यानुसार यामध्ये 1 ग्लास पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि हे पाणी टाकल्यानंतर एकदा पुन्हा पहिले स्टार्टिंगला थोडं पाणी टाकायचं आणि छान त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मग या ठिकाणी पुन्हा अर्धा ग्लास पाणी आपण या ठिकाणी टाकून घेतो आहे. अशा पद्धतीनं ही जर भाजी बनवली तर ती 5-10 मिनिट आपल्याला मंद आचेवरती झाकण ठेवून शिजू द्यावी लागेल आणि याची चव जी आहे मित्रांनो तर ती खरंच छान लागेल. साधी भाजी आहे. तर अशा पद्धतीनं ही भाजी आपण एकदा बनवून बघा, निश्चितच आपल्याला सगळ्यांनाच ती आवडेल. झाकण ठेवून आपल्याला 5-10 मिनिट ठेवल्यानंतर ही भाजी छान अशा पद्धतीनं साधी सहज आणि सरळ बनणारी वांग्याची भाजी कलरयुक्त एकदा बनवून बघा, निश्चितपणे ती सगळ्यांनाच आवडेल.